रे आले आदिवासी आले. एक तीर एक कमान. एक तीर एक कमान.
आदिवासी एक समान.
एक तीर एक समान.
सारे आदिवासी एक समान.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे ये तो बस अंगड़ाई है,
आगे और लड़ाई है.
अरे ये तो बस अंगड़ाई है,
आगे और लड़ाई पुलिस को आगे करती है.
है. अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है. सर्व संघटना.
जय जोहार, जय आदिवासी. आज या ठिकाणी आम्ही या पालघर कलेक्टर महोदयांसमोर हा तमाम पालघर जिल्ह्यातला आदिवासी मोर्चा आहे, आदिवासी समाजाचा आज मोर्चा आहे. हा मोर्चा आम्ही या धनगर आणि या बंजारा समाज आमच्या आदिवासीतलं आरक्षण मागता. अरे आरक्षण आमच्या हक्काचं आहे, हे आम्ही आज कोणाला महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये हे आरक्षण कोणाला देऊ शकत नाही. घटनेने आम्हाला नमूद केलेले आहे, घटनेत आम्हाला संविधानातली ही तरतूद आहे. असं कोणालाही आदिवासींमधलं आज बंजारा मागतो, उद्या धनगर मागतो, अरे त्याचे रूल काय, कायदा काय आहे हे पहिलं समजून घ्या. आम्हाला दिलेले आरक्षण मागण्यापेक्षा तुम्ही तुमच्या जातीचं समाजाचं वेगळं आरक्षण मागा. आम्हाला दिलेलं सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा संविधानातले ही तरतूद आहे, ही आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले आहे. म्हणून आज आम्ही या बंजारा समाजाला आणि या धनगर समाजाला आजच्या या विशाल मोर्चाच्या आदिवासी पालघर जिल्ह्याचा जो विशाल मोर्चा आहे या मोर्चाद्वारे त्यांना मोर्चाद्वारे आवाहन करतो की कधीही आज किंवा याच्या पुढे
अरे आरक्षण आमच्या हक्काचं. कौराम काका करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार. जिल्हास्तरीय आलेले आहेत. पाच पाच मिनिटांनी आपले गावित साहेबही पोहोचतात.
म्हणतो देणार नाही. अरे पेसा भरती झालीच पाहिजे. अरे पेसा भरती झालीच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे लोकशाही संविधान आमच्या हक्काचा. अरे आदिवासींच्या हक्काचं आरक्षण आमच्या हक्काचं.
एक तीर एक कमान, आदिवासी एक समान. एक तीर एक कमान, आदिवासी एक समान. उलगुलान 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 उलगुलान. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे या बंजारा समाजाचं करायचं काय? अरे या बंजारा समाजाचं करायचं काय? अरे या धनगर समाजाचं करायचं काय? अरे या धनगर समाजाचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण.
नाही, घोषणा द्या ना.
एक समान. अरे धनगर समाजाचं करायचं काय? धनगर समाजाचं करायचं काय? उलगुलान उलगुलान.
ए, घोषणा द्या ना तुम्ही पण.
एक दो एक देंगे. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे या बंजारा समाजाचं करायचं काय? या बंजारा समाजाचं करायचं काय? अरे या धनगर धनगर समाजाचं करायचं काय? या धनगर समाजाचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं. या बंजारा समाजाचं करायचं काय? या धनगर समाजाचं करायचं काय? या धनगर समाजाचं करायचं काय? जय जोहार, जय जोहार, जय जोहार. एक तीर एक कमान, हम सब एक समान. एक तीर एक कमान, उलगुलान उलगुलान. अरे लढेंगे.
संविधानाला मानणारी लोक आहेत. हा देश जर संविधानावर चालत असेल तर हैदराबाद गॅजेट तिकडे शून्य होते होते ना? तुम्ही सगळे सगळे कायदे कानून संविधानावर चालवतात आणि आदिवासी आरक्षण कशात मागतात? तर हैदराबाद गॅजेट तुमच्या बापाने ठेवलंय, तुमच्या बापाने ठेवलंय का? आणि तुम्ही आदिवासीला असे बिचारे समजूच नका. ह्या जेवढे जेवढे बंड झाले आहेत त्यातले सगळे बंड, सगळ्यात जास्ती बंड आदिवासीने केलेले आहेत. आम्ही भले आम्ही कमी वेळेमध्ये जमा झालेला आदिवासी समाज आहे, पण जर या सरकारने खरोखरच घुसखोरी करायचा प्रयत्न केला तर आदिवासी समाज गप्प बसणार नाही. का बसेल? नाही ना?
का काय झालं का तुम्हाला? जास्त असतात म्हटलं श- काय झालं नाही. मेन तेच आहे की आपण आपलं आरक्षण तुम्ही सर्व.
कंसरी आई आपली शेतामध्ये आहे तरी सर्व वेळ काढून इथे मोर्चाला सहभागी झाले. सर्वांना माझा मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय जोहार.
ॲट्रॉसिटी दाखल करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आदिवासीला संपवण्याचे मार्ग एक नाही तर असे अनेक आहेत. मधल्या काळात धर्मांतरांचा मुद्दा मोठा गाजत होता, कलेक्टरला मोर्चा सुद्धा निघाला होता आणि त्या मोर्चामध्ये सांगितलं आम्ही येसूचे आदिवासी आहोत. आज प्रत्येक गावांना स्थळ तयार केलीत आणि तिथे धर्मांतरणाचा मोठा मुद्दा चालू केलेला आहे. त्याची नस पकडली जाते, कारण सिकल सेलचं प्रमाण हे अनुवंशिकता आहे, आजार आहे आणि त्या आजाराला पकडून हे ख्रिश्चन धर्माचे लोक ती शेत कुठली तरी गोळी आहे, ती गोळी त्याच्यामध्ये पाण्यात टाकतात, त्या क्रॉस ठेवतात आणि ते पाणी प्यायला देतात, तात्पुरती तो आराम पडतो. अशी ती गोळी आहे. ते गोळीचं मला नाव आठवत नाही, परंतु अशा पद्धतीने आदिवासीला ख्रिश्चन धर्मात कसं आणायचं हे चांगल्या प्रकारे चालते. त्याच्या व्यतिरिक्त काही ना वाईट वाटेल, आमच्या वाड्या तालुक्यामध्ये आमच्या वाड्या तालुक्यामध्ये एक एनजीओ मोठी आहे, तीनशे एकर जागा त्यांनी एक मोठं संकुलन उभारलेलं आहे. ते म्हणजे.
आहेत, नॅशनल हायवे काढतायत. या नॅशनल हायवे मध्ये आदिवासींच्या जमिनी अधिग्रहण करताना काही नियम आहेत, पेसा कायदा आहे. गावाचा ग्रामपंचायतचा.
आप इथे जमलेले सगळे आदिवासी बांधव जे धनगर आणि बंजारा आरक्षण आरक्षण विरोधात इथे जमून आपला आक्रोश करतात, त्या सगळ्यांचे मी इथे आभार व्यक्त करतो की एक एक प्रत्येक तालुक्यातून भरभरून आपण इथे आपल्या आंदोलनाला साथ दिली, त्याबद्दल स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. लाज नाही माज आहे मला आदिवासी असल्याचा, लाज नाही माज आहे मला आदिवासी असल्याचा, कारण आम्हाला संविधानाने दिलेली हक्क अधिकार आम्ही इथे हक्काने मागू शकतो आणि हे अधिकार आम्ही आमच्या कार्यात सुद्धा दाखवू शकतो. इथे आपण ग्रामपंचायत झाली, पंचायत.
गावतरी आणि स्त्री तत्वाला अभिवादन करतो. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, तंट्या मामा, काल परवा दहा ऑक्टोबरला आपल्यातून निसर्गवासी झालेले काळूराम काका धोदडे, जेठ्या गांगड ह्या सगळ्यांची स्मृतीला अभिवादन करतो. आजचा जो जनाक्रोश मोर्चा आहे ह्या मोर्चामध्ये आलेल्या तमाम सगळ्या बांधवांना जोहार करतो. उपस्थित मान्यवर सगळ्यांची नावं घेत नाही कारण वेळ कमी आहे. सगळ्यांना मानाचा जोहार. ह्या देशामध्ये जी परिस्थिती आहे, लोक संघर्ष करत होते आणि तेव्हा मिळालेलं आहे. आणि म्हणून एकोणीसशे पस्तीस ला जे काय इंडिया ऍक्ट झालं त्याच्यात जशाचे तसे पाचवी अनुसूची घेतली गेली, सहावी अनुसूची घेतली गेली. आणि म्हणून साहेब मला एवढं सांगायचं आहे, हे सामाजिक आरक्षण आहे तर आमचं क्षेत्रीय आरक्षण आहे आणि ते लढून मिळालेलं आहे. आणि म्हणून एरा गेरा नथू खैरा येईल आणि सांगेल का मला हे आरक्षण द्या, ते आरक्षण द्या. तुम्ही थेंबभर रक्त सांडलेलं नाही. आम्ही पस्तीस हजार आदिवासी लोक आणि त्याच्यानंतर बिरसाच्या लढ्यामध्ये असेल, तंट्या मामाच्या लढ्यात असेल, मानगडच्या लढ्यामध्ये हजारो आदिवासी लोकांनी शहीद झाल्यानंतर आम्हाला कुठेतरी आरक्षण दिलंय. आणि जाता जाता एवढंच सांगतो साहेब, सगळ्या पालघरला माहिती आहे, हे सांगणं मला गरजेचं वाटतं. किती लोकांना वांगरजे गाव माहिती आहे, किती
की आपण जरी गरीब असलो, फाटके तुटके असलो, पण आपण निसर्ग निसर्गाला सांभाळून आहोत. आजपर्यंत जे निसर्ग सांभाळलाय तो आपण सांभाळलाय. या जगाच्या पाठीवरती एकच संस्कृती अशी आहे, ती आदिवासीची आहे. तो आदिवासी ती संस्कृती जपू शकतो हेही लक्षात घ्या. आज या ठिकाणी आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात जमलात, खूप आनंद वाटला. जेव्हा जेव्हा आदिवासीवर संकट येईल, जेव्हा जेव्हा आदिवासीवर वाईट प्रसंग येईल, तेव्हा तेव्हा माझा आदिवासी असाच पेटून उठला पाहिजे, अशी शपथ सगळ्यांना आज घ्यायची आहे. आणि ही शपथ घेऊन आपण घरी यायचे. ह्याच्या पुढे आदिवासीवरती बोट दाखवणं तर सोडाच, पण नजर पण लावता कामा नये अशी परिस्थिती निर्माण करायची आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. हा आपला आदिवासी बहुल जिल्हा आहे. आजची परिस्थिती बघितली तर कलेक्टरनी ती पंधरा ते वीस मिनिटं घेतले, आम्हाला भेटलेच नाही. पंधरा वीस मिनिटांनंतर कलेक्टर आले. हा हा काय न्यायाला धरून नाही मिळत, हा आदिवासीला अनुसरून नाही मिळत. आमचा जिल्हा बहुल आदिवासी जिल्हा, याच्या पुढे जर असं वागलात तर तुमच्या तंगड्या तोडल्याशिवाय सोडणार नाही. हा आदिवासी आता जागा झालाय.
जोहार, जय आदिवासी. अं, मित्रांनो, प्रत्येक स्टेजवर मी असतो, ते कशासाठी असतो मलाच माहीत नाही. मी आज आरक्षणासाठी आलेले आहे आणि डायलॉगची तयारी नव्हती, तरी पण अं, बरेच जण आता भाषणं ऐकून थोडेसे बोरिंग झाले असतील, तर काहीतरी तोडकं मोडकं करू आपण. ठीक आहे. अं, मकरंद अनासपुरे येतो. याला काय अर्थ आहे? <laughs> च्या मायला त्याच्या, अरे सर्ग सर्ग म्हणतात तो हाच का काय? अग बाबा च्या मायला त्याच्या, अरे माझा आदिवासी समुदाय आज इथं लाखोच्या करोडोच्या संख्येने जमलेला आहे. <laughs> याला काय अर्थ आहे? चमायला आज आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही. आणि माझ्या समाजात जर कोणी घुसायची तयारी करीत असेल तर त्याच्या मायला त्याच्या, अरे जाग्यावर येऊन मुस्काटात हाणू. <laughs> त्याच्यानंतर अं, सनी देओल. ओए बापजी, ओए बापजी, आज मैं इस स्टेज पे हूँ, मेरा आरक्षण बचाने के लिए आया हूँ और अगर मेरे समाज में किसी ने घुसने की जरूरत की तो सातों को साथ मारूंगा, एक साथ मारूंगा, पटका पटका के मारूंगा, पटका पटका के मारूंगा. अहो. त्याच्यानंतर अजय देवगण. सभी टॉप टोडे लुटा, सभी टॉप टोडे लुटा, शीश भी कहा डब था, शाह की स्थिति डूबी हमारी, वहाँ पारी कब था. से मेरा आदिवासी है, पुलिस पालघर जिले का मैं फांसीराव सिंगम, और मेरे समाज में किसी ने घुसने की तैयारी अगर की तुझ्या बाईला असं माझी सटकली. अं, ठीक आहे, धन्यवाद, जोहार.
धन्यवाद अली बाबा.
आदिवासी आदिवासी बंधू भगिनींनो आणि पत्रकार बंधू भगिनींनो, आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण एक एकत्र आलेलो आहोत. आपण आज एक एक वेगळी ताकद आपल्या जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेली आहे. आणि याचं का निश्चितच मी धन्यवाद देईन माननीय आमदार विलासजी तरे साहेब, तुम्ही पुढाकार घेतला आणि या सगळ्या समाजाला एकत्र आणण्याचे जे धाडस दाखवलं, त्यामुळे आजचा हा प्रचंड समुदाय असलेला मोर्चा आंदोलन इथे आपण यशस्वी करू शकलेलो आहे. आणि एका तऱ्हेने.
आरक्षण कृती समितीच्या वतीनं आजचं पालघर येथे हे जिल्हाधिकाऱ्यावर एक हजारोंच्या संख्येने माझ्या आदिवासी जमलेले आहेत आणि माझ्याबरोबर आज खऱ्या अर्थानं त्यांनी पाच तारखेला जी मिटिंग झाली त्याच्यात सक्रिय सहभाग घेतला. ते पालघर लोकसभेचे खासदार माननीय हेमंतजी सवरा साहेब, पालघरचे आमदार आणि राज्यमंत्री आदरणीय राजेंद्रजी गावित साहेब, विक्रमगडचे आमदार माननीय हरिश्चंद्र भोयेजी, माजी खासदार.
आल्यात ना? अरे आल्यात का? साऱ्या आदिवासी संघटना आज एकत्र येऊन हो, आम्ही घासून ठेवली या, आम्ही घासून ठेवली या, काय आम्ही घासून ठेवली या आज एकीची तलवार, आम्ही घासून ठेवली या आज एकीची तलवार. कि हमारी परछाई हमें कभी छोड़ नहीं सकती. साहेब, आमदार साहेब, खासदार साहेब, कि हमारी परछाई हमें कभी छोड़ नहीं सकती. किसी भी हालत में यह आदिवासी कभी डर नहीं सकता. किसी की किसी भी हालत में हम सब आदिवासी कभी डर नहीं सकता. जैसे पैसेंजर गाड़ी मेल के आगे दौड़ नहीं सकती, जैसे पैसेंजर गाड़ी मेल के आगे दौड़ नहीं सकती, दुनिया की कोई भी ताकत, आमदार साहेब, खासदार साहेब, संघटनेचे सर्व पदाधिकारी साहेब, दुनिया की कोई भी ताकत, दुनिया की कोई भी ताकत आदिवासी एकता की ताकत को मोड़ नहीं सकती, मोड़ नहीं सकती. जय आदिवासी, जय जोहार. धन्यवाद, धन्यवाद साहेब.